कोथरूड येथील सिद्धार्थ पॅलेसमध्ये आबंध आर्ट्सतर्फे कलार्पण फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यातील वेशभूषाकार सई रत्नपारखी हिने भारतीय संस्कृतीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विविध कला प्रकारांवरून प्रेरित कलात्मक पोशाखांची निर्मिती केली असून यामध्ये भारतीय अभिजात कला आणि संस्कृती यांचा वापर करून तयार केलेल्या अत्याधुनिक वस्त्रप्रावरणांचा समावेश आहे. सुंदर आकर्षक रांगोळ्या, भरतकाम, आदिवासी कला, प्राचीन कलात्मक मंदिरे यांचा वापर वस्त्रांवर करून त्यापासून आधुनिक पोशाख तयार करणे हे आबंधचे वैशिष्ट्य आहे. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री सायली संजीव ही या चमूबरोबर सहभागी झाली होती. हे सर्व पोशाख अथर्व गुर्रम, मोनिका देशमुख, सस्मिता कदम आणि स्वतः सई रत्नपारखी यांनी अतिशय मेहनतीने बनवले होते. चैताली नेहते यांनी फॅशन शोची कोरिओग्राफी केली होती. कार्यक्रमास घे भरारीचे संस्थापक नीलम उमराणी एदलाबादकर आणि राहुल कुलकर्णी, रील स्टार पवन वागुळकर, रुचा सुदामे, सोहम उद्योगचे हर्षल गर्ग, विनय गरगटे, सलोनी गरगटे, शर्विल गरगटे, the clothing manufacturers association of इंडियाचे समिती सदस्य जयंतीलाल वीरा, किरण मोदगी, संजय हत्ते, भरत परमार, पंकज मुंदडा, शिक्षण क्षेत्रातील ज्योत्स्ना सुदामे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मृण्मयी आपटे यांनी केले होते.
नमस्कार, माझं नाव सई रत्नपारखी आहे आणि आबंध आर्ट्स हा आपला आर्टिस्टिक अपारल्स आणि ॲक्सेसरीजचा ब्रँड आहे, ज्याच्यामध्ये आपण नेहमीच आर्ट ह्या म्हणजे आर्ट हा कॉन्सेप्ट आपला खूप महत्त्वाचा आहे. तर आपण प्रत्येक अपारलवरती आपण काही ना काहीतरी जे आपली भारतीय कल्चर आहे, कला आहे, ते रिप्रेझेंट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि ते खूप वेगळ्या प्रकाराने, वेगळ्या पद्धतीने आपण ती अटायरवरती आणतो की जेणेकरून अगदी यंग मुलांनासुद्धा, मुला मुलींनासुद्धा त्याचं अट्रॅक्शन वाटलं पाहिजे. म्हणजे फॅशनेबल वेनी ती आपण प्रेझेंट करतो. त्यामुळे ही कला जी आपली कल्चर आहे, ट्रेडिशन आहे, तेच फॅशनेबल वेनी आपण पुढे न्यायचा प्रयत्न करतो. तर आपला आबंध आर्ट्सचं कोथरूडचं जे स्टुडिओ आहे त्याला एक वर्ष पूर्ण झालं. त्या निमित्ताने आपण हा कलार्पण नावाचा फॅशन शो अरेंज केला होता, ज्याच्यामध्ये आपण चार कलेक्शन्स इंट्रोड्यूस केली.
आणि गेले वर्षभर मी आबंध आर्ट्स या ब्रँडची फेस आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा मी इथे रॅम्प वॉकसाठी आले. माझ्या आयुष्यातला पहिला रॅम्प वॉक होता आणि फार सुंदर शो होता. लहान मुलांसाठीचं कलेक्शन होतं, मोठ्या आपण काय म्हणू आपण यंगस्टरसाठीचा आहे, त्यानंतर एक मिड एज नंतरच्या सगळ्या लोकांसाठीचं कलेक्शन, असे सगळेच कलेक्शन एकत्र आज एका मंचावर दिसले लोकांना.
नाही तर बऱ्याचदा असं होतं की ऑनलाईन शॉपिंग करतात किंवा काय, तर आपल्याला बऱ्याचदा कलेक्शन्स माहिती नसतात की काय नक्की आहे आणि कसं. तर त्याचं एक खूप सुंदर पद्धतीने शोकेसिंग इथे केलं गेलं. लहान मुलांचेही खूप लोक मागणी करत असतात की लहान मुलांचे मग नाही आहेत का तुमच्याकडे, तर आता यावेळी ते सुद्धा ओपन झालेलं आहे. पुरुषांसाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर कुर्ता आणि शर्ट्स सगळेच कलेक्शन लॉन्च केलं गेलं आहे. आणि शृंगार अर्थातच आपल्या फेस्टिवल्स आणि आपल्या सणासमारंभासाठी आणि त्यातलं जे होतं ते कस्टमाइज करून, कारण खूप जणांना की आम्हाला असं हवं आहे, आम्हाला असा ड्रेस हवा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा सुरू केलं आहे. सो एव्हरीथिंग काय म्हणू आपण एका अंडर वन रूफ आत्ता सध्या आहे आणि जे आबंध आर्ट्सकडे. सो मला प्रचंड आनंद होतो आहे आणि I am blessed to be a part of Aabandh Arts. Thank you so much.